नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या एकतीस जुलैच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र कोर्टाने निर्णय दिलेला असतो. इकडे अर्जुनने प्रियाकडनं सगळं काही गुन्हा कबूल करून घेतलेला असतं, तेव्हा मात्र आता प्रियावर सगळे आरोप झाल्यामुळे प्रिया आता खरी साक्ष देते आणि साक्षीनेच गुन्हा केला आहे हे मात्र ती सगळ्यांसमोर सांगते. त्यानंतर मात्र आता प्रियाला सुद्धा खरं बोलण्याचं भाग पाडलेलं असतं अर्जुनने, त्यामुळे इकडे आता साक्षी ही गुन्हेगार सिद्ध होते. इकडे मात्र आता जज साहेब मधुभाऊंना निर्दोष असं मुक्तता देतात आणि मधुभाऊंची निर्दोष सुटका या केसमधनं होते. तर दुसरीकडे आता जज साहेब निकाल देतात. इकडे आता साक्षीलाही अटक होते आणि दुसरीकडे सगळे पुरावे नष्ट केल्यामुळे आता मात्र प्रियाला सात वर्षाचा तुरुंगवास होताना आपल्याला मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा तुम्हाला आजचा प्रोमो कसा वाटला आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.